2 रुपये होते काकाकडे, मी म्हणलो 3 रुपये द्या, देऊ शकते काका? नाही, कारण काका 2 रुपीजच आहे, 2 रुपयेच आहे. मग काका गेले मावशीकडं, मावशीकडे आहे 0 रुपये, तर मावशीकडे काहीच नाही. मावशी गेली शेजारच्या काकूकडं, काकूकडं पण काहीच नाही. काकू गेली शेजारच्या बाईकडं, शेजारच्या बाईकडे 3 रुपये, 3 रुपीज आहे. 3 मधून काकूनी 1 रुपीज घेतला, बरोबर. मग का शेजारच्या बाईकडे किती उरले? 2 रुपीज. काकूचा 0 इथे कट करायचा, इथे 0 लिहून घ्यायचा. काकूकडे आले 10 रुपीज. तर काकूकडे मावशी गेली होती ना, तर मावशीला काकूने काय केला, 1 रुपया दिला. मावशीला किती उरले वरती? 9 रुपीज. ओके, आता मी इथे बॉक्स करून घेतो, म्हणजे कन्फ्युज होणार नाही तुम्हाला. ओके, आता आपलं खालचं वेगळं दिसत. हा 0 कट करायचा, हा इथे बाजूला लिहायचा. कधी पण जी संख्या इथे कट करतो ना ती या एकच्या बाजूला लिहून घ्यायची, 1च्या साईडला. आता इथे 10 आली, बरं आता लक्ष द्या, तर 10 वाला पण याला पण एक द्यायचं होतं, कारण याच्या 2 रुपयाचे. मग 10 रुपयेवाल्याने याला 1 दिला, इथे किती उरले? इथे पण 9 उरले. आणि इथे 2 जी संख्या आहे ती कट केली, इथे बाजूला लिहिली. जी संख्या कट करतो तीच द्यायची. 0 असा 0, 2 असा 2 असा, 5 असला 5, जो असेल तो. मग 12 मायनस किती? 3. आता 3 नंतर आपण काउंट करू डायरेक्टली. 3 नंतर किती येतो? 4. कुठपर्यंत काउंट करायचं? 12 पर्यंत. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. किती फिंगर आले? हे 5, 6, 7, 8, 9. म्हणजे 12 मायनस 3 is equal काय? 9. आता बघा इथे 9 मायनस 3, 9 मधून 3 मायनस करायचे, हे 5 फिंगर आणि हे 4, 5 आणि 4 9 होतात. 9 मधून किती फिंगर करायचे? 3 मायनस करायचे, 1 2 3. किती उरले? 5 आणि 1 6. मग 9 मायनस 3 is equal 6. आता इथे बघा 9 मायनस 4 आहे, बरोबर. परत 9 फिंगर, हे 5 आणि हे 4 9 झाले. 9 मधून 4 फिंगर करायचे, हे 4 असतात, 4 बोट, 1 2 3 4, किती उरले? 5. मग 9 मायनस 4 is equal किती? 5. आणि इथे वरती 2 आहे, 2 मायनस 2 सेम व्हॅल्यू, 2 मधून 2 गेले 0, सेम संख्या असली का 0 लिहायचा. हे झालं. हे आपली हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.